नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal Study Target या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण असणारे सामान्य ज्ञानचे प्रश्न. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते एम पी एस सी, पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, सरळ सेवा, राज्यसेवा या सर्व भरत्यासाठी उपयुक्त असे प्रश्न आहेत मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न मित्रांनो, भारताचा संविधान स्वीकृत करण्यासाठी घटना सभेची पहिली बैठक कधी झाली? म्हणजे भारताच्या संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर आपल्याकडे पर्याय मित्रांनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास. तर मित्रांनो, संविधान सभेची जी पहिली बैठक आहे ती या ठिकाणी नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झाली होती. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झाली होती. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, रामचरितमानस हे कोणत्या भाषेत लिहिले गेले? रामचरितमानस हे जे आहे बुक ते कोणत्या भाषेमध्ये लिहिलेले असं आपल्याला ठिकाणी विचारलेलं आहे. तर आपल्याकडे पर्याय आहे त्या ठिकाणी संस्कृत, अवधी, हिंदी आणि राजभाषा. तर मित्रांनो, रामचरितमानस हे जे आहे ते या ठिकाणी अवधी या भाषेमध्ये लिहिलेले आहे. कोणत्या? अवधी या भाषेमध्ये लिहिलेले आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, चंद्रयान थ्री मोहिमेमध्ये लँडरचे नाव काय होते? मित्रांनो, दोन हजार तेवीस मध्ये कधी झाली होती? चंद्रयान तीन ही जी मोहीम आहे ती दोन हजार तेवीस मध्ये झाली होती. तर त्याचं जे लँडर होतं त्या लँडरचं नाव आपल्याला काय या ठिकाणी विचारलेलं आहे. तर लँडरचं नाव काय होतं? विक्रम. आणि जर रोवर विचारलं, रोवरचं नाव काय होतं? तर रोवरचं नाव हे प्रज्ञान होतं. लँडर हा विक्रम होता. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताची सर्वात लांब सीमा कोणत्या देशासोबत लागते? भारताची सर्वात लांब सीमा कोणत्या देशासोबत लागते? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश आणि भूटान. तर मित्रांनो, भारताची सर्वात जास्त भूसीमा ही बांगलादेश या देशासोबत लागते. कोणत्या? बांगलादेश. तर किती लागते एकूण? चार हजार शहाण्णव किलोमीटर लागते बांगलादेश सोबत. तर पाकिस्तान सोबत जास्त लागत नाही, कारण बांगलादेश सोबत चार हजार शहाण्णव किलोमीटर लागते. सर्वात कमी विचारलं तर सगळ्यात कमी कसं लागते? अफगाणिस्तान. अफगाणिस्तान सोबत एकशे सहा किलोमीटर लागते. किती? एकशे सहा किलोमीटर ही अफगाणिस्तान सोबत लागते. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख, शंकरराव चव्हाण आणि पंडित नेहरू. तर मित्रांनो, आपण ऑप्शन एलिमिनेट करायला शिकू. तर बघा, इकडे पंडित नेहरू तर येऊ शकत नाही, त्यामुळे हे तर ऑप्शन कटलं. यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख आणि शंकरराव चव्हाण. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे जे पहिले मुख्यमंत्री होते ते यशवंतराव चव्हाण हे होते. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, भारत छोडो चळवळ कधी सुरू झाली? भारत छोडो ही जी चळवळ आहे ती कधी सुरू झाली असं या ठिकाणी विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत एकोणीसशे तीस, एकोणीसशे बेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे चाळीस. तर मित्रांनो, भारत छोडो ही जी चळवळ आहे ती एकोणीसशे बेचाळीस मध्ये सुरू झाली होती आणि एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपला भारत स्वतंत्र झाला होता. कधी? एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपला भारत देश स्वतंत्र झाला होता. नेक्स्ट, पंचशील तत्व कोणी बांधले? पंचशील तत्व कोणी बांधले? तर बघा मित्रांनो, पंचशील तत्व आहे ते कोणी बांधले या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर पर्याय आहेत महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पंचशील हे जे तत्व आहे ते जवाहरलाल नेहरू यांनी बांधले होते. कोणी? जवाहरलाल नेहरू. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, जीवशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? जीवशास्त्राचे जनक म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत पाश्चर, न्यूटन, आईन्स्टीन, मेंडल. तर जीवशास्त्राचे जनक आपण कोणाला म्हणतो? Louis Pasteur. Option क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. न्यूटन. न्यूटनने कसा शोध लावला होता? गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला होता? तर न्यूटनने. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला होता? G is equal to nine point eight हे जीचं मान असतं. नेक्स्ट, भारताचे राष्ट्रगीत कुणी लिहिले? भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? सॉरी, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आपल्याला विचारलेलं आहे. याचं उत्तर काय होईल मित्रांनो? तर आपल्याकडे पर्याय आहे जनगणमन, वंदे मातरम, सारे जहां से अच्छा, जय हिंद. तर मित्रांनो, भारताचे जे राष्ट्रीय गीत आहे ते जनगणमन हे आहे राष्ट्रगीत. आणि जर आपल्याला राष्ट्रीय गीत विचारलं, कोणतं राष्ट्रीय गीत, तर ते कोणतं होईल? वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत आहे. नेक्स्ट, गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? गीर राष्ट्रीय उद्यान आपल्याला विचारलेलं आहे. तर या ठिकाणी काय होईल? गुजरात. गीर हे राष्ट्रीय उद्यान गुजरातमध्ये आहे. या ठिकाणी बघा, महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते आहेत? तर ताडोबा, ताडोबा एक आहे, ताडोबा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या. राजस्थानमध्ये कोणतं आहे? राजस्थानमध्ये कोणतं आहे? तर सारिका, सारिका राष्ट्रीय उद्यान पण आहे, गणगौर राष्ट्रीय उद्यान पण आहे राजस्थानमध्ये. मध्य प्रदेशमध्ये कोणतं आहे? पेंच, पेंच राष्ट्रीय उद्यान, पन्ना राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेशमध्ये खूप सारे आहेत. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संविधानामध्ये एकूण किती भाग आहेत? संविधानामध्ये एकूण किती भाग आहेत या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, संविधानामध्ये एकूण किती भाग आहेत? संविधानामध्ये एकूण किती भाग आहेत? तर मित्रांनो संविधानामध्ये एकूण किती भाग आहेत? तर बावीस. तर ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अमृत महोत्सव कोणत्या घटनेशी संबंधित आहे? अमृत महोत्सव कोणत्या घटनेशी संबंधित आहे? तर स्वातंत्र्याच्या पन्नास वर्षाशी, स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाशी, संविधानाच्या पन्नासव्या वर्षाशी आणि प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तरव्या वर्षाशी. तर मित्रांनो अमृत भारत जो महोत्सव आहे तो स्वातंत्र्याच्या पंचा पंच्याहत्तरव्या वर्षाशी संबंधित आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, सत्यमेव जयते हे जे मंत्र आहे ते कुठून घेतलेलं आहे? सत्यमेव जयते हा जो ग्रंथ आहे म्हणजे हा जो मंत्र आहे तो कुठून घेतलेला आहे या ठिकाणी विचार विचारलेला आहे. तर आपल्याकडे पर्याय आहेत वेद, उपनिषद, भगवद्गीता, रामायण. सत्यमेव जयते हा जो मंत्र आहे ते या ठिकाणी उपनिषद मधून घेतलेला आहे. कोणता उपनिषद? मुंडको उपनिषद से लिया गया है. कहाँ से? मुंडको उपनिषद मधून घेतलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थान कोणते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थान कोणते? तर आपल्याकडे पर्याय आहेत नागपूर, महाड, इंदोर, महू. तर मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे जन्मस्थान आहे ते महू हे आहे. महू कुठे आहे? तर मध्य प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये करू सांगा. कधी? व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर कमेंटमध्ये याचं उत्तर नक्की सांगा. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, इंटरनेटचा जनक कोणाला म्हटले जाते? इंटरनेटचा जनक कोणास म्हटले जाते? तर Charles Babbage, Vint Cerf, Bill Gates, Steve Jobs. तर मित्रांनो, इंटरनेटचा जो जनक आहे तो विंट सर्फला म्हटले जाते. कोणाला? विंट सर्फला. चार्ल्स बेबेजला काय म्हणतात? तर कम्प्युटरचा जनक. कम्प्युटरचा जनक आपण चार्ल्स बेबेजला म्हणतो. नेक्स्ट, भारताची पहिली अणुभट्टी कोठे आहे? भारताची पहिली अणुभट्टी कोठे आहे? तर बघा, आपल्याकडे पर्याय आहेत मुंबई, तामिळनाडू, राजस्थान आणि गुजरात. तर भारताची जी पहिली अणुभट्टी आहे ती मुंबई येथे आहे. कुठे आहे? मुंबई येथे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, नागपूर करार कोणत्या विषयाशी संबंधित आहे? नागपूर करार कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मराठी भाषा, संयुक्त महाराष्ट्र, राज्य पुनर्रचना, औद्योगिक धोरण. तर नागपूर करार हा जो आहे तो राज्य पुनर्रचना या विषयाशी संबंधित आहे. काय? राज्य पुनर्रचना. त्यामुळे ऑप्शन नंबर सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे, व्याघ्र सॉरी प्रकल्प व्याघ्र वाघ प्रकल्प वाघ कोणासाठी सुरू करण्यात आला? प्रकल्प वाघ आहे तो कोणासाठी सुरू करण्यात आला या ठिकाणी विचारलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत वाघ संरक्षणासाठी, जंगल संरक्षणासाठी, जलसंवर्धनासाठी आणि वन्यजीव संशोधनासाठी. तर वाघ प्रकल्प वाघ जो आहे तो या ठिकाणी वाघ संरक्षणासाठी सुरू करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? Indian Space Research Organisation. इस्रोचा फुल फॉर्म माहित घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचा मुख्यालय कुठे आहे? बंगळुरू. बंगळुरू, कर्नाटकची राजधानी बंगळुरू येथे आहे. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. इस्रोची स्थापना इस्रोची स्थापना कधी झाली होती? तर एकोणीसशे एकोणसत्तरला झाली होती इस्रोची स्थापना. आणि पहिला म्हणजे भारताने पहिला उपग्रह कोणता लॉन्च केला होता? आर्यभट्ट, एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये पहिला उपग्रह आर्यभट्ट लॉन्च केला होता. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कोठे आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत पॅरिस, वॉशिंग्टन, जिनेवा आणि लंडन. तर मित्रांनो, डब्ल्यू एच ओ म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जिनेवा येथे आहे. कुठे आहे? जिनेवा. पॅरिस, पॅरिस कोणत्या देशाची राजधानी? तर फ्रान्सची. फ्रान्सची राजधानी पॅरिस आहे. वॉशिंग्टन डीसी कशाची? अमेरिका. युएसएची राजधानी वॉशिंग्टन डीसी आहे. नेक्स्ट, हर घर तिरंगा अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? हर घर तिरंगा अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत एकोणीसशे सॉरी दोन हजार एकवीस मध्ये, दोन हजार बावीस मध्ये, दोन हजार तेवीस मध्ये, दोन हजार वीस मध्ये. तर हर घर तिरंगा हे जे अभियान आहे ते दोन हजार बावीस मध्ये सुरू करण्यात आले. कधी? दोन हजार बावीस मध्ये. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, गुगलची स्थापना कधी झाली? गुगलची स्थापना कधी झाली? तर आपल्याकडे पर्याय आहेत एकोणीसशे पंच्याऐंशी सॉरी एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार, दोन हजार दोन. तर गुगलची जी स्थापना आहे ती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झाली होती. कधी? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. कमेंटमध्ये मला सांगा की गुगलची स्थापना कोणी केली, म्हणजेच गुगलचे संस्थापक कोण आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ऑलिम्पिक खेळ किती वर्षांनी होतात? ऑलिम्पिक जे खेळ आहेत ते किती वर्षांनी होतात? तर आपण आधी बघू ऑलिम्पिकची स्थापना. ऑलिम्पिकची जी स्थापना आहे ती अठराशे शहाण्णव मध्ये झाली होती. तर पहिले ऑलिम्पिक कुठे खेळले होते? Los Angeles. Los Angeles येथे पहिले ऑलिम्पिक खेळले होते. आणि ऑलिम्पिक हे दर चार वर्षांनी दर चार वर्षांनी खेळले जातात. त्यामुळे याचं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संगमेश्वर येथे कोणी छत्रपती संभाजीराजे यांना पकडले होते? संगमेश्वर येथे कोणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडले होते? तर पर्याय आहेत मुघल सैन्य, औरंगजेब, सिद्धी आणि निजाम. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय होईल? तर मुघल सैन्य. मुघल सैन्य हे कोणाच्या आदेशावर आलं होतं? तर औरंगजेबाच्या आदेशावर आलं होतं. कोण आलं होतं? तर मुघल सैन्य. ऑप्शन नंबर ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, रेड डाटा बुक मध्ये काय नोंदवले जाते? रेड डाटा बुक मध्ये काय नोंदवले जाते? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत संकटग्रस्त प्रजाती, हवामान माहिती, लोकसंख्या आणि अन्नधान्य उत्पादन. तर रेड डाटा बुक हे जे बुक आहे यामध्ये संकटग्रस्त प्रजातींची नोंद असते. त्यामुळे ऑप्शन नंबर ए याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मोनालिसा हे चित्र कोणी रेखाटले? मोनालिसा हे जे चित्र आहे ते कोणी रेखाटले? तर पर्याय आहेत Michelangelo, Leonardo da Vinci, Picasso, Raphael. तर मोनालिसा हे जे चित्र आहे ते लिओनार्डो दा विंची यांनी रेखाटले होते. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल.
नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, विश्व जल दिवस कधी साजरा केला जातो? विश्व जल दिवस कधी साजरा केला जातो? तर आपल्याकडे पर्याय आहेत बावीस मार्च, पाच जून, चौदा नोव्हेंबर, एक जानेवारी. तर विश्व जल दिवस हा बावीस मार्चला साजरा करतो. पाच जूनला तर काय, पाच जूनला पर्यावरण दिन, पर्यावरण दिन आपण पाच जूनला साजरा करतो. नेक्स्ट, भारताचा पहिला नोबेल पुरस्कार विजेता कोण? भारताचा पहिला नोबेल पुरस्कार विजेता कोण आहेत? आपल्याकडे पर्याय आहेत Rabindranath Tagore, C V Raman, Mother Teresa, Amartya Sen. तर मित्रांनो, भारताचे जे पहिले नोबेल पुरस्कार विजेते आहेत ते रवींद्रनाथ टागोर आहेत. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारतरत्न पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? भारतरत्न पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? फक्त साहित्य, केवळ विज्ञान, केवळ राजकारण, कोणत्याही क्षेत्रात उत्कृष्ट योगदान. तर मित्रांनो, भारतरत्न हा जो पुरस्कार आहे तो कोणत्याही क्षेत्रामध्ये उत्कृष्ट योगदानासाठी दिला जातो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, नंदादेवी पर्वत कोणत्या राज्यामध्ये आहे? नंदादेवी पर्वत कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम, जम्मू काश्मीर. तर नंदादेवी हा जो पर्वत आहे तो उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. सिक्कीममध्ये कोणता आहे? कंचनजंगा. कंचनजंगा हा सिक्कीममध्ये आहे. हिमाचल प्रदेशची राजधानी काय? तर शिमला. शिमला ही हिमाचल प्रदेशची राजधानी आहे. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, सेनेक्स कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? सेनेक्स शब्दाचा संबंध कशाशी आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत शेअर बाजार, विमा, परकीय व्यापार, कृषी उत्पादन. सेनेक्स हा जो शब्द आहे तो शेअर बाजाराशी संबंधित आहे. कशाशी? शेअर बाजार. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, आझाद हिंद फौजची स्थापना कोणी केली? आझाद हिंद फौजेची स्थापना कोणी केली? तर आपल्याकडे पर्याय आहेत भगतसिंह, नेताजी सुभाषचंद्र बोस, गांधीजी, चंद्रशेखर आझाद. तर आझाद हिंद फौजेची स्थापना नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केली होती. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र सॉरी भारतातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल कोठे आहे? महा भारतातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल कोठे आहे? तर पर्याय आहेत सुंदरबन, गीर, पेरियार, रणथंबोर. तर सर्वात मोठे खारफुटीचे जंगल कोणते आहे? तर सुंदरबन. कोणतं आहे? सुंदरबन. सुंदरबन कोणत्या राज्यामध्ये? पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमध्ये, वेस्ट बंगाल. गीर, गीर राष्ट्रीय उद्यान कहाँ पर है? गुजरात, गुजरातमध्ये. पेरियार कुठे? केरळमध्ये. पेरियार हे जे जंगल आहे ते कुठे? केरळमध्ये. आणि रणथंबोर हे राजस्थानमध्ये. रणथंबोर राजस्थानमध्ये. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे, अनेक भाषांमध्ये एकता हा विचार कोणाशी संबंधित आहे? अनेक भाषांमध्ये एकता हा जो विचार आहे तो कोणाशी संबंधित आहे? तर पर्याय आहेत भारतीय संविधान, गांधीजी, नेहरूजी आणि आंबेडकर. तर मित्रांनो, अनेक भाषांमध्ये एकता हा जो विचार आहे तो भारतीय संविधानाशी संबंधित आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, जी डी पी म्हणजे काय? जी डी पी म्हणजे काय अशा ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण याचा बघू तर पर्याय सरकारी दर योजना, एकूण देशांतर्गत उत्पादन, आर्थिक लूट, आर्थिक तूट, वित्तीय अंदाजपत्रक. तर जी डी पी, जी डी पीचा अर्थ काय होतोय? एकूण देशांतर्गत उत्पादन. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, वेदांची संख्या किती आहे? वेदांची संख्या किती आहे? तर बघा मित्रांनो, वेदांची संख्या किती आहे या ठिकाणी? चार. कोणते कोणते? तर ऋग्वेद, अथर्ववेद, सामवेद आणि यजुर्वेद. एकूण सर्वात प्राचीन वेद कोणता आहे? ऋग्वेद हा सर्वात प्राचीन वेद आहे. आणि सर्वात नवीन कोणता आहे? तर सामवेद. आणि जर विचारलं संगीत क्षेत्र कोणत्या वेदाशी संबंधित आहे? संगीत क्षेत्राचा संबंध पण सामवेदाशीच आहे. त्यामुळे याचं उत्तर काय आहे? वेदांची एकूण संख्या ही चार आहे. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, क्विट इंडिया मुवमेंट कोठे सुरू झाली? क्विट इंडिया मुवमेंट कोठे सुरू झाली? तर याचं उत्तर काय होईल? मुंबई. क्विट इंडिया मुवमेंटची सुरुवात ही मुंबई येथे झाली. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, शेतकरी कामगार पक्ष कोणाच्या नेतृत्वाखाली स्थापन झाला? शेतकरी कामगार पक्ष कोणाच्या नेतृत्वाखाली स्थापन झाला? तर पर्याय आहेत Bhausaheb Ranade, doctor N G Gore, नाना पाटील, न स गोरे. तर याचं योग्य उत्तर काय होईल? न स गोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार पक्ष स्थापन झाला. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, ऑपरेशन गिर कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑपरेशन ग्रीन जे आहे ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे असं त्या ठिकाणी विचारलेलं आहे. तर पर्याय आहेत शेती उत्पादन स्थिर ठेवणे, पोलाद उद्योग, पर्यावरण संवर्धन, जलसंपत्ती. ऑपरेशन गिर हे जे आहे, ऑपरेशन ग्रीनचा संबंध शेती उत्पादन स्थिर ठेवणे हा आहे. ऑप्शन नंबर ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर पर्याय आहेत सरदार पटेल, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू. तर भारताचे जे पहिले उपराष्ट्रपती होते ते कोण होते? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण. आणि राष्ट्रपती कोण होते? तर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. नेक्स्ट, पंडित नेहरू. पंडित नेहरू हे कोण होते? पहिले प्रधानमंत्री होते. पहिले प्रधानमंत्री कोण होते? तर पंडित नेहरू होते. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, जय जवान जय किसान हे घोषणावाक्य कुणी दिले? जय जवान जय किसान हे जे घोषणावाक्य आहे ते कुणी दिले? महात्मा गांधी, बाळ गादू सॉरी बाळ लाल बहादूर शास्त्री, नेहरू, इंदिरा गांधी. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय होईल? लाल बहादूर शास्त्री. इंदिरा गांधी नाही, महात्मा गांधी. महात्मा गांधींनी कोणी दिला होता? करो या मरो. करो या मरोचा नारा कोणी दिला होता? तर महात्मा गांधींनी दिला होता करो या मरोचा नारा. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिला उपग्रह कोणता? भारतातील पहिला उपग्रह कोणता? हा प्रश्न आपण याच्या आधी घेतलेला मित्रांनो. याचं उत्तर काय होईल? आर्यभट्ट. आर्यभट्ट हा भारतातील पहिला उपग्रह आहे. तो कधी? एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये लॉन्च केला होता. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिवस हा पण आधी बघितलाय, पाच जून. पाच जूनला आपण जागतिक पर्यावरण दिवस साजरा करतो. बावीस मार्च आत्ताच पाहिलं, जल दिवस. जल दिवस आपण साजरा करतो. नेक्स्ट, डिजिटल इंडिया योजना कधी सुरू झाली? डिजिटल इंडिया योजना कधी सुरू झाली? तर पर्याय आहेत दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार वीस. डिजिटल इंडिया ही जी सुरुवात आहे या योजनेची सुरुवात दोन हजार पंधरामध्ये झाली होती, डिजिटल इंडिया. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, अजिंठा लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहेत? अजिंठामधील ज्या लेणी आहेत ती कोणत्या धर्माशी संबंधित आहेत आपल्या ठिकाणी विचारलेलं आहे. तर पर्याय आहेत हिंदू धर्म, बौद्ध धर्म, शीख धर्म आणि जैन धर्म. तर अजिंठा ह्या ज्या लेणी आहेत त्या बौद्ध धर्माशी संबंधित आहेत. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, राज्यघटनेतील सर्वात लांब कलम कोणते आहे? राज्यघटनेतील सर्वात लांब कलम कोणते म्हणजे सर्वात मोठे कलम विचारलेले आहे. तर पर्याय आहेत तीनशे सत्तर, कलम तीनशे छप्पन, कलम तीनशे अडुसष्ट, कलम तीनशे बारा. तर योग्य उत्तर काय होईल? कलम तीनशे अडुसष्ट हे सर्वात लांब आणि सर्वात मोठे कलम आहे. कलम तीनशे सत्तरचा संबंध कशाशी? कलम तीनशे सत्तरचा संबंध Jammu Kashmir, J and K. Next, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कर्जमुक्त ग्राम योजना कोणत्या उद्देशाने सुरू झाली? कर्जमुक्त ग्राम योजना कोणत्या उद्देशाने सुरू झाली? तर शेतकरी आत्महत्येवर नियंत्रण यासाठी कर्जमुक्त ग्राम योजना सुरू झाली. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, स्वच्छ भारत अभियान कोणी सुरू केले? स्वच्छ भारत अभियान ही जी योजना आहे ती कोणी सुरू केली? पर्याय डॉक्टर मनमोहन सिंग, नरेंद्र मोदी, अटल बिहारी वाजपेयी, राजीव गांधी. तर योग्य उत्तर काय होईल? नरेंद्र मोदी. नेक्स्ट लास्ट प्रश्न मित्रांनो, मेक इन इंडिया अभियानाचा शुभारंभ कधी झाला? मेक इन इंडिया हे जे अभियान आहे त्यांचा जो शुभारंभ कधी झाला? तर पर्याय आहेत दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा. तर मेक इन इंडिया हे जे अभियान आहे ते दोन हजार चौदामध्ये सुरू केले होतं. कधी? दोन हजार चौदामध्ये. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. असंच प्रेम तुमचं राहू द्या. मित्रांनो, हे जे प्रश्न होते ते खूप इम्पॉर्टंट प्रश्न होते. पुन्हा याचं रिव्हिजन करा. जर याची पी डी एफ पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.